हाय फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू व्लॉगमध्ये आणि तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज उपवास आहे माझा आणि सर्व सकाळची म्हणजे सगळी सकाळची कामं वगैरे सगळी झालेली आहेत आणि आज म्हणलं गणपती बाप्पाचं डेकोरेशन करावं, कारण उद्या बाप्पा आणल्यावर मग हालचाल तिथं त्या जागेवर जास्त करता येत नाही. म्हणलं आजच डेकोरेशन करावं आणि उद्या डायरेक्ट बाप्पाचं स्वागत करावं असं म्हणजे म्हणणं होतं माझं. त्यामुळे खाली जाऊन सामान आणले आणि सर्वात आधी तुम्हाला हरतालिकेची पूजा कशी मांडली ती दाखवते, चला बघूया. तर प्रतिभाताई पण आली आणि बसली बाहेर गप्पा मारत.
मुझे
कोई प्रॉब्लम?
तर हे बघा,
मेरे साथ अकेले डिनर करना?
नहीं सर, ऐसी कोई बात नहीं है.
तर फ्रेंड्स हे बघा हरतालिकेची पूजा मांडली अशी. आत्यांनीच पिंड बनवली आणि इथं असं पिंडीवर बेल वगैरे ठेवले, त्यामुळे ते इतकं ठळक नाही दिसत आहे. आम्ही अजून फराळ पण नाही केलेला, थोड्या वेळाने करणार आहे. आणि हे बघा मी सामान आणले, तर मला ती सिल्वर कलरची चमकी जी असते ती पाहिजे होती पण भेटली नाही, मग मी ग्लिटर पेपरच आणला. आणि येता येताच आरूने हे बघा, आरूला पण सोबत म्हणजे मागं लागलेला तो, त्यामुळे त्याला न्यावंच लागलं. तर येता येताच हे फाडून ठेवले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये गोल्डन कलरचं हे आहे, चमकी आहे, हे बघा. तर ह्याच्यात खूप जास्त क्वांटिटी आणि मला हे सिल्वर कलरमधूनच घ्यायचं होतं पण भेटलं नाही, त्यामुळे मला हा पेपर आणावा लागला. बरं जाऊ द्या आता, बनवूया आपण आता ह्याचं काय होतंय ते बघूया.
अगं हिचा साखरपुडा झाला.
तर फ्रेंड्स फायनली मी मून बनवायला लागले, म्हणजे आपला जो अर्धा चंद्र आणि पाठीमागे तारे वगैरे लावून आपल्याला डेकोरेशन करायचं आहे, तर त्यासाठी मी बनवत होते. तर आता कसं बनतंय बघूया, कारण असं वेगळं काही करण्याची आवड आहे मला, पण सुरुवातीला भीती वाटते की कसं होतंय कसं नाही. तर आताशी सुरुवात केली, असं सर्कल काढून घेते मी मेजर टेपने, म्हणजे पूर्ण असा म्हणजे पूर्ण परफेक्ट असं सर्कल येईल म्हणून.
हो मग केवढा बघ गणपती आहे मोठा. हे बघ, असा घ्यायचा मला असा असा मोराचा मोराचा भारी वाटतंय का नाही हा?
हा, हे मस्त आहे.
हे छान वाटतंय का नाही असं बाळू मामा ना? खाली भवानी नगरला. आणि हे बघा भैयाचा इथं स्टॉल आहे. तर दीदी गेली पेट्रोल टाकायला गाडी, त्यामुळे मग मी इथं थांबले. तर असे बघा खूप छान छान गणपती आहेत, पण आता घरचे कधी येतात ते त्याच्यावर आहे आणि घरच्यांच्या चॉईसने मग आम्ही घेणार. तर आम्ही उद्याच नेणार आहे गणपती घरी. तर हे बघा खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती आहेत. इथं भैयाचं काम चाललंय, तर त्यांचा स्टॉल असतो, त्यामुळे मग असं मस्त असे गणपती आणलेत बघा त्यांनी.
नाही.
घरला जाऊन आल्यावर खिचडी खाल्ली आणि म्हणलं जरा वेळ बसावं, कारण आता खाल्ले आणि बसावं म्हणलं जरा, आणि मग व्हिडिओला सुरुवात करावी. म्हणजे पुढचं जे आपलं बनवायचं राहिले डेकोरेशनचं ते बनवावं. तर ते मला जे चमकी पाहिजे होती ती भवानीनगरला मी पूर्ण सगळ्या दुकानांमध्ये बघितलं, पण मला काही भेटलीच नाही. मग ते ग्लिटर पेपर पण आणलेला, पण तो पुरत पण नव्हता आणि बराच महाग होता तो पण, मग देऊन टाकला. आणि आता संध्याकाळी आम्ही बारामतीला जाणार आहे. मग म्हणलं की तेव्हा बारामतीतूनच मग राहिलेली खरेदी करावी. आणि इथं आरू आता झोपेतून उठला आणि मस्ती चालली बघा त्याची तिकडं सोफ्यावर. आणि मी पण म्हणलं जरा आराम करावा आणि मग पुढचा म्हणजे थोड्या वेळाने ब्लॉग कंटिन्यू करूया. फ्रेंड्स आता बसते करायला, जरा वेळ बसली, आराम केला, म्हणजे जेवण केलं केलं लगेच हालचाल नाही जास्त करू वाटत, त्यामुळे जरा बसले होते. आणि आता घेतले राहिलेलं थर्मासचं शीट घेतलं आणि मून बनवलं आहे आपण अर्धा चंद्र असा, पण आता स्टार्स बनवून घेऊया आणि स्टारला चमकी लावायची आहे. हे बघा इकडे, तर ही सॉरी इथं पीठ लागले, तर ही चमकी लावायची त्या स्टार्सला. आणि काही स्टार्सला मी हे जे शीट आणले, मला सिल्वर कलरची चमकी भेटलीच नाही. मी बरेच म्हणजे डबल गेलो होतो आम्ही, पहिल्यांदा सुरुवातीला गेलो तेव्हा फोन घेऊन गेलेच नव्हते मी, त्यामुळे ब्लॉग नाही घेता आला जेव्हा मी सामान घेत होते तेव्हा. तर मी सकाळी हे ग्लिटर पेपर आणले, तर हे बरंच महाग आहे आणि एकदम छोट्या साईजचंच आहे, ते चंद्राला असे पीस पीस करून लावावे लागतील. मग हे बोलले राहू दे, बारामतीला आपण थोड्या वेळाने जाऊया. आणि मग ते चमकी आणि आपल्याला ढग बनवायचे आहेत, त्यामुळे कापूस पण लागणार आहे बराच, तर ते कापूस वगैरे जे सामान लागते ते आपण घेऊन येऊया संध्याकाळी, म्हणजे हे कामावरून आल्यावर जायचे. तर हे रिटर्न करायला गेले होते, पण बरीचशी गर्दी होती आणि मग म्हणलं राहू द्या नकोच आता, म्हणजे रिटर्न करायला ह्याचे स्टार्स बनवता येतील. त्यामुळे आता मी हे थर्मसचे जे शीट आहेत ते स्टार शेपमध्ये कट करून घेते आणि ह्याला पण म्हणजे हे पेपर ह्याला पण स्टार शेपमध्ये कट करायला लागेल आणि मग त्याच्यावर चिपकवते आणि मग व्यवस्थित होईल. मग संध्याकाळी तर डेकोरेशन करावं लागेल, कारण हे म्हणतात आहेत की आपण इथून भवानीनगरवरून नको गणपती घ्यायला, कारण प्रत्येक वेळेस आम्ही तिथूनच गणपती घेतो, म्हणजे इथून आपल्या इथूनच भवानीनगरवरूनच घेतो. तुम्ही मग अशी पाहिलंच असेल की बरेचसे स्टॉल असे आलेले आहेत आणि म्हणजे स्टॉल असतात असे आणि गणपती असतात, खूप छान असतात. पण हे बोलले की आपण यावेळेस दुसरीकडून गणपती आणूया, म्हणजे बारामती किंवा पाटस रोडला असतात तिकडून. तर आता ते पण कन्फर्म नाही आमचं, जर घरच्यांच्या मनात आलं तर इथून पण घेऊ आम्ही. सो बघूया, कंटिन्यू करा ब्लॉग. आणि आता आपण स्टार्स बनवूया, चला सुरुवात करूया स्टार्सला. आणि हो, ही साडी माझ्या भावाने, म्हणजे माझा जो मोठा भाऊ आहे त्याचं इन्स्टाला शॉर्टमध्ये आहे त्याचा फोटो, म्हणजे शॉर्ट रक्षाबंधनची जी शॉर्ट सोडली त्याच्यात त्याचा फोटो आहे. पण ब्लॉग घेतलाच नव्हता मी तेव्हा, कारण घरी निघाले होते आणि तो पण आलेला. सो खूप घाई होती, मग ब्लॉग नाही घेतला, मग फोटो काढले आणि यूट्यूबला पोस्ट केला रक्षाबंधनचा व्हिडिओ. तर त्यांनी मला ही रक्षाबंधनला साडी घेतलेली आहे आणि आज हरतालिका आहे तर म्हटलं नवीन साडी घालावी आणि ब्लाऊज नाही शिवलेला, त्यामुळे मी माझ्या साडीवरचा म्हणजे माझी एक साडी आहे त्या साडीवरचा हा ब्लाऊज वेअर केला आहे. सो चला आता स्टार्स बनवूया.
तर मी आधी पट्टीने सुरुवात केली स्टार्स काढायला, पण मला पट्टीने इतकं काही जमत नव्हतं. पेनाने म्हणजे हातानेच असं सहज सोपं वाटत होतं, त्यामुळे मी काढलं. आणि आता बरेच दिवस झाले लिखाण किंवा ड्रॉइंग वगैरे काढलेलं नाही, त्यामुळे जरा भूमिती चुकत होती माझी, स्टार व्यवस्थितच येत नव्हता. पण म्हणलं जाऊ दे, स्टार शेप म्हणजे स्टार शेप तरी वाटतोय, त्यामुळे मग जसे शेप येतील तसे मी कट केले. आणि ह्या वाटीत घेतले गव्हाचं पीठ आणि त्याच्यात थोडासा फेविकॉल टाकला आणि पाणी मिक्स करून आता ते त्याचा ग्लू बनवला आहे. म्हणजे मी मुंबईला होते तेव्हा, म्हणजे पहिली ते चौथी तिथे होते तेव्हा त्या टीचर आम्हाला अशाच ग्लू करून द्यायच्या. ते म्हणायचे की फेविकॉल नका वापरत जाऊ, गव्हाचं पीठ थोडंसं टाकला म्हणून फेविकॉल टाकायचं आणि जरी नाही टाकला फेविकॉल तरी जमतं. खूप छान आणि पॅक चिकटून बसतं आपल्याला जे चिपकवायचे पेपर वगैरे ते. तर हे चमकी चिटकवायलासुद्धा मी तेच यूज केलं, गव्हाचं पीठ, पाणी आणि थोडासा फेविकॉल टाकला. तर खूप छान सेट झाले ते, खूप छान चिपकून बसले. तर हे बघा, माझं एक स्टार बनवून तयार आहे. तर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. तर मला बाजूबाजूने जरा व्हाईट व्हाईट जास्तच दिसत होतं, त्यामुळे मग तिथे पण मी चमकी लावून घेतली.
तर फ्रेंड्स, स्टार्स बनवून झाल्यावर फ्रेश होऊन आम्ही भवानीनगरला गेलो. हे बोलले की थोडंसं डेकोरेशनचं सामान आणूया, पण आरूसोबत होता त्यामुळे ब्लॉग पण नाही घेतला आणि तो खूपच किरकिर करत होता की गणपती बाप्पा घरीच आणूया म्हणून.
तर फ्रेंड्स, मगाशीच माझा मून बनवून तयार झालेला आहे आणि शेवटी शेवटी मला ग्लिटर पेपरच लावायला लागला, कारण बारामतीला जायचं कॅन्सल झालं. कारण आम्ही जेव्हा निघालो होतो तेव्हा आरू खालच्या घरी गेलेला आणि तेव्हा माघारी येत होता. तर आम्हाला त्यांनी बघितलं आणि मागेच लागला की मला पण यायचं, आणि अंधार पण खूप झालेला. तर हे बोलले की नको आत्ता जायला, आपण उद्या जाऊया. त्यामुळे बारामतीला जायचं कॅन्सल केलं आणि ग्लिटर पेपरनेच मून तयार केला. तर आता तुम्हाला मून उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवते मी, कारण आता त्याला एकदम असं खाली ठेवलं आहे मी. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.